राधानगरी तालुक्यातील काळमवाडी धरणाजवळ काल सोमवारी पर्यटनासाठी आलेले निपाणीचे दोन तरुण पाय घसरून त्या वाझराचा माळ काळोखी नदीपात्रात पडून बुडाले होते. NDRFच्या टीमला सुमारे 24 तासांच्या शोध मोहिमेनंतर आज पहिल्यांदा प्रतीक पाटील याचा तर दुसऱ्यांदा गणेश कदम याचा मृतदेह शोधण्यात यश आलं. निपाणी येथील काही तरुण काळमवाडी परिसरात पर्यटनासाठी आले होते. त्यातील गणेश कदम हा युवक पोहता येत नसताना देखील दुधगंगा नदीपात्रात उतरला होता. त्याला बुडताना पाहून गाडीचा ड्रायव्हर प्रतीक पाटील हा वाचवण्यासाठी गेला असता दोघांनाही पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघेही पाण्यात बुडाले. त्यामुळे गणेश आणि प्रतीक या दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. KDRF जवानांची टीम कालपासून त्या दोघांचे मृतदेह शोधत होते. जवानांच्या प्रयत्नानंतर 24 तासांनी आज दोघांचेही मृतदेह तिथेच असलेल्या डोहात दगडांच्या कपारीत अडकलेल्या स्थितीत सापडले. सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या शोध मोहिमेमध्ये NDRFचे KDRF, life rescue force Kolhapur आणि राधानगरी पोलीस संतोष गोरे, पोलीस उपनिरीक्षक खंडेराव गायकवाड, मंडल अधिकारी सुंदर जाधव, कोतवाल सचिन सुतार, मनोजकुमार भोजे, रणजित कुंभार यांनी सहभाग घेतला होता. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.